In the mix. In the mix.
चीज का ना लागले
सेजल गेले का अंदुवाला?
कालची पाव एवढीच आहे पावभाजी काय?
हळद, मीठ आहे.
ओके आहे ना, आपल्याला होईल ना. आणि या लोकांनी डावल्याचे वडे बनवले आणि सांबर भात. कोलमाचे वडे नाही आहेत, डावल्याचे वडे. गणपती चालू आहे. चीज का आणले पण
ती पण माझी जातात.
अरे भाई, अमूल बटर लावले एवढ्या पावांना. खूप सारे पाव आहेत, ते दिसतात कमी पण खूप आहेत. भाजी बिजी गरम केली, आता बसलोय जेवायला. चीज टाकायला घेतले.
डॉक्टर नाही बघते. ए जा विनीत, तेजू, ए कोण येते चला.
क्योंकि इसके लिए अपन आए हैं, बरोबर है.
<laughs> हे बघा कोण आहे, सचिन चायवाला आलेले आहेत आपल्या इकडे बाप्पाचं दर्शन घ्यायला. गणपती बाप्पा मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ए बाप्पा, बाप्पा ऐक ना, तुझ्या संग मला दीड दिवसाचं नाही, पाच दिवसाचा नाही, सहा दिवसाचा नाही, अकरा दिवसाचा नाही, तुला आयुष्यभर म्हात्रे परिवारच्या सोबत राहणार बाप्पा. बाप्पा तुला सर्व काय माहित आहे, आम्हाला सोडून जाऊ नको ना बाप्पा. तुम्हाला माहिती आहे ना, या जगात आम्ही तुमचा बगैर नाही राहू शकतो. तुम्ही तर सगळे समजतो, मला पण समजून घे ना बाप्पा, म्हात्रे परिवारला पण समजून घे, त्यांचा बरोबर राहा ना बाप्पा. बस हीच मागणी आहे म्हात्रे परिवारची तुमचा जवळ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चला भेटू.
ठीक आहे, चलो मी चाललाय भाऊ, माझा अं, घरी पण अं, काम आहे आणि दुकानामध्ये जायचं आहे.
काम आहे, ओके.
मी जातो, तुमच्या लय आभारी आहे. माझ्याचं काही चुकी झाला तुम्ही माफ करा, मी परत येणार काका.
नाही नाही,
चला
चला धन्यवाद आल्याबद्दल.
हा चलो, नंतर येतो मी.
चला हा निकाल दो. चला बाई, कुर्ता घेतला आता. टायमावर कुर्ता शोधत होतो तर भेटलाच नाही, तर आता विसर्जनसाठी यो घ्यायला लागेल. घेतलाय आता, घालून बघतोय. चला बाई, खादी भंडारला आलेलो, जैन मंदिरच्या समोर घेतले, आता निघालोय. प्रतीक आणि देवराज होता जोडीला.
चार पन्नास आणि महाराज आलेले आहेत उत्तर पूजा करण्यासाठी.
महाराज बोला.
इथे.
लागेल लागेल लागेल.
पाणी लावायचं.
डोळ्याला पाणी लाव.
ही दोन बोटं चमचा. गणाधिपतिष्ठिता भिन्मा कुलदत्ता भिन्मा ग्रामदत्ता भिन्मा सचिव पुरंदर भिन्मा उमा महेश्वर भिन्मा माता पितु शरणवाणी हिरण्य गर्भा भिन्मा सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुभुजदन्तश्च कपिलो गजगणका लंबोदरश्च विकटो विघ्नाशो गणाधिपा धूम्रकेतु गणदक्षो भालचंद्र सर्व ग्रहगणविशिष्टायां शुभ पुण्यतिथो बलच मम. बोल मम आत्मनः बोल मम आत्मनः. अरे संकल्प करायचा आहे.
अरे बोल.
बोल मम आत्मनः श्रुतिस्मृती शास्त्रोक्त पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम सिद्धिबुद्धिसहित पार्थिव महागणपती देवता उत्तरपूजनं च अहम अहम करिष्ये.
बोल.
सोडायचं. पुन्हा पाणी घे. तत्रादौ निवेदन तीन पाणी सोड. तत्रादौ महागणपती स्मरणं कलशघंटिका दीपपूजनादि प्रारंभिक कर्म अहं करिष्ये. ओम विष्णवे नमः विष्णवे नमः ओम विष्णवे नमो नमः. प्रातःनमस्कारं करोमि. हा वरची दोन्ही हाताने झाकायचा ताब्याचा कसं असं असं असं. गंगे च यमुने चैव गोदावरी नर्मदे सरस्वती सिंधू कावेरी जल यस्मिन् सन्निधिं कुरु. नमस्कार करायचा. नमस्कार करायचा.
आणि नमस्कार कर.
नमस्कार.
तू बघ काय करतोय.
<laughs>
पबजी.
तो त्यासाठी पहिला पबजीचा गेमर आहे तो.
पबजी आहे पबजी.
गेमर आहे होते.
विनीत, बोलत जा.
काय बोलू?
अरे, जे बोलतात ते तुम्ही बोलायचं.
जे बोलतात ते बोलायचं. <laughs>
होईल गणपती देव टेन्शन मध्ये येईल देव.
हा टेन्शन, तो टेन्शन मध्ये आला की मग सगळे आपल्या टेन्शन मध्ये येते सगळे लोक विचारते.
मग सगळं आपल्या टेन्शन. बोलत जा.
त्यांचे लक्ष भटजी काय बोलतात त्याच्यावर लक्ष दे.
अपवित्र पवित्र स्मृती पुंडरीकाक्षं सभाय अभ्यंतर शुचि पूजा करण संप्रोक्ष आत्मनां च संप्रोक्षित सकल पूजार्थे नमस्कारं करोमि. त्यांचे नमस्करोमि नमस्करोमि. आगमन देवानां गमन करोमि. घंटारवतर देवता आवण घंटिका देवे नमो नमः. सकल पूजनार्थे सकल पूजनार्थे हरिद्रां कुङ्कुमं च प्रार्थना नमस्कारं करोमि. श्री दीपस्य देवताभ्यो नमः. सकल पूजनार्थे हरिद्रां कुङ्कुमं च समर्पयामि. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पैः संपूज्य भक्त्या दीपं ज्योतिषं प्रभुरया यावत् पूजा संततं सन्निधो भव.
समय. ती समय.
दिव्याला नमस्कार करता. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते नमस्कारं करोमि. गणपती ध्यान करायचं. वक्रतुंडं महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सिद्धिबुद्धिसहित महागणपती देवताय नमः. पार्थिव महागणपती देवताय नमः. नमस्कारं करोमि. दयांचे नमस्करोमि नमस्करोमि. सिद्धिबुद्धिसहित महागणपती नमो नमः. सकल पूजनार्थे आवाहनार्थे आसनार्थे अक्षतं समर्पयामि.
श्री अपांपती वरणाय नमः. सकल पूजनार्थे आव्हानार्थे आसनार्थे अक्षतं समर्पयामि. श्री इथे रे दादा. पार्थिव महागणपती देवताभ्यो नमः. आव्हानार्थे आसनार्थे अक्षतं समर्पयामि. नमस्करोमि. असा डाव्याचा चमचा घे आणि ते फुल घे, ते फुल घे, फुल उचल.
फुल घे बाई.
अरे हाताने घे ना दादा,
अरे हाताने घे.
अय, पुढच्या वेळी यायला उपवास पकडायला लागेल.
हे काय ना काय करते.
असं घे. हे बघ, असं चमचा घे या फुलाने असं इथे इथे आणि गणपतीच्या मूर्तीवरती असं पाणी व्हा इथे बाबा इथे.
सगळ्या नैवेद्य.
सिद्धिबुद्धी सहित महागणपती देवता विन्वास पाद्यपाद्यम स्वामी हस्त अर्घ्यम स्वामी आचमन्यम स्वामी शुद्धोदक शुद्धोदक स्नानम स्वामी गंगासन नापित सीमादेव तथा शांती शुद्धोदक शुद्धोदक स्नानम स्वामी शुद्धो शुद्धोदक स्नान तथा सकल पूजनार्थे हरिद्रां कुंकुमं च नाना
अरे हसतो कशाला?
आणि मी काय हसून आले असते.
घे आता ठीक आहे.
नाना परिमळ गंधाक्षत पुष्पै संपूज्य माल्यादीनि सुगंधिनी मालत्यादीनि प्रभो मया अर्थाने पूजानि पुष्पाणि प्रतिगतां सकल पूजनार्थे गंधाक्षत पुष्पैः
विनीत उपास पकडले ना अख्खा महिना.
पल्ला.
संपूज्य ऋतुकाल यथालाभ पुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि नमस्करोमि. तीन वेळा हाताने पाणी सोडायचं. सिद्धिबुद्धी सहित महागणपती सर्व धूपाधूपम दीपादीपम नैवेद्य नैवेद्यम सर्व.
तीन वेळा सोड.
हे नैवेद्य ठेवलं का दाखवायचं का?
हो हो.
हा, नैवेद्य ठेवले. हा, पाणी पिलं.
त्याच्याभोवती पाणी फिरवायचं, दोघांवरती पाणी फिरव. अरे आतमध्ये नाही टाकायचं, बाहेरून.
बाहेर टाक.
सकल पूजनार्थे नैवेद्यार्थे गुळ गुळ खाद्य अल्पभारात गुळ खाद्य नैवेद्यम पोहे नैवेद्यम समर्पयामि. डोळे असा डोळ्याच्या ठेवायचा आणि असं असं देवाला नैवेद्य ओम प्राण सोम अपान सोम उदान सोम व्यान सोम समान सोम परब्रह्मणे स्वाहा.
डोळ्यावर हात ठेव. देवाला हे कर.
नैवेद्यम समर्पयामि. हातावर पाणी सोडायचं.
परत सोड हातावरून पाणी.
उत्तरापोषण हस्तक्षण स्वामी मुखवास पूगीफलं तांबूलं महादक्षिणं स्वामी सकल पूजा परिपूर्णाते नमस्कारं करोमि नमस्करोमि. सिद्धिबुद्धी सहित पार्थिव महागणपती देवताय नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि नमस्करोमि. हा
गणपती हे करतो तो फेमस होईल.
सकल पूजनार्थे नमस्कारं करोमि. त्याच्यावरती पाणी फिरव आणि नैवेद्य दाखव.
काय करत वाटतं?
ओम प्राण सोमापन उदन सव्यान समन सोम परब्रह्मणे नमः स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थना नमस्कारं करोमि. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गणपतीला प्रार्थना करायची. आवाहन जानामि न जानामि तव अर्चनं पूजांजनं क्षमस्व गतं पापं गतं दुःखं गतं दार्यागता सुखसंपत्ती पुण्यहं तव मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सृजत्वेन देव परिपूर्णं तदस्मै सिद्धिबुद्धिसहित महागणपती दत्ताविना उत्तर पूजनार्थे गंधाक्षत पुष्पैः संपूज्य नमस्कारं करोमि नमस्करोमि. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर्जित भवराजित गौरी कुमरा. मी हलवून घेतो का?
हो.
पाच घेतो. उत्तर निर्माल्य विसृज्य जटामध्ये उत्तर पूजन कुर्यात.
वाच घे.
डाव्यात डाव्यात डाव्यात
डाव्या हात घे.
उजव्या हाताने सर्व देवांचे व्हायचं, सर्व व्हायचं. यान्तु देवगणा सर्वे पूजा पार्थिव इष्टकाम प्रसिद्धं पुनरागमनाच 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 सिद्धिबुद्धी सहित महागणपती देवताभ्यो. डाव्या उजव्या हातात घे सगळं. हा, मूर्ती टाक ना. हा, श्री सिद्धिबुद्धी सहित पार्थिव महागणपती देवता स्वस्थानी गच्छ पुनरागमनाच पुनरागमनाच पुनरागमनाच. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की
मोरया. मोरया.
जय.
जय. पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
सोडून दे.
हिमांशू शेठ आणि भावेश शेठ आलेले आहेत आता. चला मित्रांनो, आपली तयारी झाली, कुर्ता वगैरे घातला आणि सेजल इकडे प्रसाद बनवते दहीहंडीचा. म्हणजे आपलेत काय मजा येईल खायला. आता खाऊ नाही शकत बाई, नैवेद्य दाखवायला लागेल पहिला. इथे सेजल आता रांगोळ्या काढते. इकडे गणपती बाप्पा ठेवणारच आम्ही खाली.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
जाली लावायला घेतल्या आता पाठच्या साईडला. हार लावतोय रोहितचा गणपती काढला आता बाहेर गाडीवर.
गौरी निघाले आता.
तन्मय.
चला मित्रांनो, गणपती निघालेत आता आपले.
रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे.
गावदेवी माते की गावदेवी माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मागे ठेव, मागे ठेव. अरे पुढे गेला ते टेबल.
थांब, थांब.
नारायणी नमस्ते, नारायणी नमस्ते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वा.
मंगल मूर्ती. हे उडते घे परत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मित्रांनो, आपला गणपती इकडे आहे. तर आता मी चाललोय आतमध्ये. हा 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 ये ये. चला, बोट बोट गेले तिकडे. गणपती आलेला आहे आता. चला भाई, आपला गणपती आता ट्रॉलीवर ठेवणार आहेत लवकरच. गौरी माते की, गणपती बाप्पा. जात रे. अरे स्लिप जाईल. पडलो यार मी, गोटाला होतो तर इकडेच पडलो, अक्का भिजलोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की पुढच्या वर्षी. पाय सटकला ना पल्लू आहे बघ, आईचा रक्त निघते. तन्मय पाटील ब्लॉग.
देतोय देतोय भाई सपोर्ट. आपली मूर्ती भाई. चल हा सपोर्ट आहे. चल आयशी आहे, तोंड आहे दाखव, तोंड आहे दाखव. आई घे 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 घे. फॉर्म मध्ये नाही भाई, पल्ले लागलाय बेकार. भाई गणपती चालले यार. जय. मला डायरेक्ट उठत. चला भाई गणपती विसर्जन झालाय आणि खूप वाईट वाटते, पब्लिक उभी आहे. चला
विसर्जन खूप छान प्रकारे चाललंय, खूप भारी विसर्जन चाललंय.
आपल्या इथे भारीच होते, बिल्डिंग सारखं नाही, गणपती उडवत नाही आपल्या इकडे, एकदम शिस्तप्रमाणे विसर्जन करतात आपले गावातले मंडळ. बाई आता पनीर आणले आणि मंचुरियन होतं त्या दिवशी, तर ते सगळं बनवायला घेतले जेवण. आता खापोले प्रसाद बसलो आता. मंचुरियन आणि इथे पनीर चिल्ली थोडी थोडी करून बनवतील म्हणजे टेस्ट राहील. आणि कालचे पाव पण उरलेत आणि कापोले तर केलेतच एवढे डीगभर. चल एरोल बाय बाय, thank you. चल डिजिल ब्रो, चलो. अक्षता चालला आता घरी. चल आत्या आहे वस्तीला.